नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या ymgolden चॅनलमध्ये. टिप नंबर 1, कधीही स्वतःची आणि इतरांची तुलना करू नये. तुम्ही जर इतरांशी तुलना करत बसेल तर तुम्ही आयुष्यात नेहमी दुखी होणार. टिप नंबर 2, सोशल मीडियाचा वापर कमीत कमी करा, कारण आपण त्याच्यामध्ये खूप वेळ वाया घालवतो. त्यापेक्षा तुम्ही पुस्तके वाचा. तुमच्या हातात कोणती कला असेल तर तुम्ही त्याच्यात वेळ घालवा. टिप नंबर 3, भूतकाळाचे विचार करणे सोडून द्या. मागच्या काही गोष्टी असेल अडचण, त्या सर्व गोष्टी डोक्यात आणू नये. आपण एक चांगला जीवन जगण्याचा आनंद घेऊ शकता. टिप नंबर 4, आपण किती नशीबवान आहे असा विचार करा. अशा लोकांशी लांब राहा ज्या सकारात्मक विचार करत नाही. टिप नंबर 5, काही लोक असे असतात की तुमच्या यशाकडे त्यांना पाहवत नाही, पण आपण याचा विचार अजिबात करू नये. आपणाला जसा होईल तसा आपला काम चालू ठेवायचा. काही लोकांना दुसऱ्यांचे चांगले अजिबात बघवत नाही. नंबर 6, आपल्याकडे जेवढा आहे तेवढंच आपण समाधान मानायचं. लोकांकडे काय आहे, हे आहे, ते आहे अजिबात लक्ष द्यायचं नाही. टिप नंबर 7, आयुष्यात आपलेही चांगले दिवस येतील. आपल्या संगत जे आहे त्यांच्यासोबत चांगले राहा. जीवन आहे तर चढ उतार नेहमीच असते. टिप नंबर 8, तुम्हाला जर चांगलं जीवन जगायचं असेल तर जिममध्ये जावा, पैसे वाचवा, आपल्या स्वतःची काळजी घ्या. टिप नंबर 9, जेव्हा संकटे तुमच्याजवळ येतील तेव्हाच आपल्याला माहिती पडतं आणि यातून आपण खूप काही शिकतो. टिप नंबर 10, चांगले जीवन जगण्याचं असेल तर सकाळी लवकर उठणे, दररोज 9-10 ग्लास अगदी जास्त पाणी पिया, अर्धा तास बाहेर चालायला जावा, व्यायाम करा, पुस्तके वाचा, मित्र मैत्रिणीशी बोला. जीवन हे एकदाच येतं, सुखाने जगा, स्वस्थ रहा, मस्त रहा. Thanks for watching. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब, लाईक नक्की करा.